बसने उतरलो, सात आठ मिनिटं लागले आणि बसचा एक्सपिरियन्स खरंच मस्त होता. इतका भारी व्ह्यू दिसत होता.
खूप वरती.
आम्ही फिरतो ना, इतकं भारी वाटतं, आजूबाजूला इतके शॉप्स आहे.
चला.
ही लॉबी आहे आणि हीच बिल्डिंग आहे थर्टी फाय फ्लोअरची. आणि आजचा लुक माझा असा आहे आणि तुम्हाला माहिती आहे व्हाईट आणि ब्लूचं कॉम्बिनेशन चांगलं आहे म्हणून असा सिम्पल. आणि असा लुक केला थोडंसं चालायला आणि कॅरी करायला पण इझी. बाकीचे जे ड्रेसेस आहे नंतर हळूहळू ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला. तुम्हाला आता सांगितलंच मी आता खाली आले आहे, लॉबी लॉबीला आहे आणि अपार्टमेंट थर्टी फाय फ्लोअरचा आहे. पण आता मी ग्राउंड फ्लोअरला आली ना तरी पण मी तुम्हाला अजून खालचा व्ह्यू दाखवते. हे बघा, आता तुम्ही विचार करू शकता किती उंचावर आहे मी. आणि खरंच अमेझिंग प्लेस आहे. आणि इथे एक स्पेशल ladies मार्केट सुद्धा आहे, तर ते सुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत. आणि खूप सुंदर सुंदर वस्तू आहे, शॉपिंग करण्यासारखं आहे. आणि शॉपिंग कोणाला नाही आवडत, ठीक आहे ना. चला परिवेला, मस्त आहे वातावरण, एकदम भारी स्ट्रीट पण आहे.
हा स्ट्रीट पण मस्त आहे ना.
आणि इथे पण आजूबाजूला क्लीन दिसते सर्व.
एक इकडून इकडून इकडून.
हा, क्लीन दिसते सर्व इथे पण.
अरे, आपण परत बॅग जातो.
आम्ही जिथे राहत आहोत त्याच्या दोन मिनिटाच्या अंतरावरच ट्रेन स्टेशन आहे. अगोदर आम्ही ट्रॅम घेतली आणि त्यानंतर मग आता इथे पोहोचलो आहोत. इथून परत आता ट्रॅम घ्यायची आहे आणि आम्हाला एका ठिकाणी जे एकदम मेन सेंटर आहे तिथं जायचं आहे. तर इथे बघा तुम्ही, इथे हाँगकाँगचे रेल्वे स्टेशन कसे आहे. आपण जपानच्या बघितले ते हाफ असे क्लोज असतात, पण इथे बघा तुम्ही पूर्ण क्लोज आहे. जेव्हा ट्रॅम येईल तेव्हाच हे ओपन होतं. आणि इथे सुद्धा त्यांनी मार्किंग केलेली आहे. ग्रीन म्हणजे जे ट्रॅममधून उतरणं त्यांच्यासाठी आणि व्हाईट ॲरो म्हणजे जे बाहेर थांबलेले आहे आणि ट्रॅममध्ये जायचे आहे त्यांच्यासाठी आहे. तर हा रूल खूप चांगला आहे, म्हणजे सगळ्यांची अशी वेगवेगळी लाईन लागते, दोन त्या साईडला, दोन या साईडला.
दोन प्रश्न तुझं बॅग बॅग जाणार.
राम राम. नेक्स्ट स्टेशनच आहे ना
हो, ओके. इथे काय?
इथे आहे बस. गर्दी बघा. पण जपानमध्ये वेगळं होतं ना, इथे आल्यानंतर थोडासा फरक जाणवतो पण ना.
हो, आपला ग्रॅज्युएशन वन लाईन.
हा, पण इथे ना खूप असं स्कॅनिंगचं नाहीये.
हम्म.
जपानला कसं प्रत्येक अशा पुढच्या ना असं स्टेपला ना ते स्कॅनिंगचं असायचं.
आता आपलं ज्यावेळी आपण एक्झिट करू त्याच वेळी स्कॅन होईल.
तर या या स्टेशनला आलेले आहे स्टेन शास्त्री.
चला, आता बाहेर जायचं आपल्याला.
हो ना लवकर.
तर आम्ही पोहोचलो आहोत, बाहेर आलो आहोत आता. आणि हा जो स्ट्रीट आहे खूप फेमस आहे. ते मगाशी त्याचा प्रोनाऊन्स करून दाखवलं मी तुम्हाला. आणि इथे बघा गोल्डचे शॉप आहे, हे चायनीज डिझाईन्स आहे.
गोल्डचा शॉप्स, गोल्ड शॉप आहे, पण इथे सर्व क- सर्व हाय ब्रँड्स आहे. इथे राडो आहे समोर, इथे रोलेक्स, पॅटेक फिलिप, लॉन्जिन, सीको
सिको पण आहे, जपानीज ब्रँड आहे वॉचचा.
आणि इथे सर्व ब्रँड्स आहे. इथे खूप शॉपिंग करण्यासाठी येतात लोक. बघूया रोड आपले, बघू तसंही आपण.
मला वाटलं माझ्याकडे बघतात काय आलं शॉपिंग.
आपल्या बोबा घेतो त्या तुला दिसत आपल्याला बोलू.
हो हो.
ओके.
ठीक आहे, म्हणून शॉप तुम्हाला सांगितलं इथे खूप जास्त गरम होत आहे, तर काहीतरी थंड प्यावंसं वाटलं, तर आम्ही आता कोल्ड्रिंक घेतलेले आहे. हे मँगो मँगो शेक्स टाईप आहे हे.
कोल्ड्रिंक काय ते मँगो.
बेला आणि परीने मी घेतलं, परीने लेमनेड घेतलेले आहे म्हणून मी कॉफी घेतलेली आहे. मला कॉफी प्यायची अजिबात इच्छा नाही, एवढं गरम होतंय.
संध्याकाळची सवय आहे ना मला.
तुला पाणीच लागतं.
अगं, मिक्स करा चांगलं.
वाव, बरी ट्राय कर, मला खूप छान आहे, तुला खूप आवडेल. बेला तुझा आणि माझं सेमच आहे बाई. तिला असं म्हणलं मम्मी तिला ट्राय करायला देते, मला सेमच आहे. आता हलकासा पाऊस पडतोय आणि आम्ही जिथे तिथे जातो तिथं पाऊस घेऊन चाललोय.
इथे पण अं, <laughs> किती लोक क्रॉसिंग करताय.
हो ना, आणि इथे इतके इंडियन्स दिसले जपानमध्ये, साऊथ कोरियामध्ये कमी दिसले, पण इथे खूप जास्त आहे. या स्ट्रीटला खूप गोल्डचे शॉप्स आहेत. आणि ती चायनीज डिझाईन असं खूप जवळून बघायला मिळालं ऍक्च्युली वेगळी. किंवा आम्ही ग्री ग्रीसला गेलो होतो तर ती ग्रीक डिझाईन पण एक वेगळी होती. तर ते पण शॉप्स मी तुमच्यासोबत शेअर म्हणजे दाखवले होते तुम्हाला, ती डिझाईन पण शेअर केली.
हो. कुठेही जा तुम्ही, नुसतं शॉप्सच शॉप्स आहे.
आणि इतकं आहे शॉपिंग करण्यासारखं. आणि मी खरं सांगू का, म्हणजे सगळे असं म्हणतात नाही का का हाँगकाँग एक्सपेन्सिव्ह आहे असं, पण आम्हाला स्वस्त वाटतंय ते.
हो, हे तर आपले आपण नाही परे अजून आपलं वॉक करूया आणि मग येऊ शॉपिंग करायला. ओके. हे आपण एवढं सगळं घेतलं ते कितीतरी सेवन्टी टू कितीतरी हाँगकाँग डॉलर्समध्ये झालं
सेव्हन्टी वन हाँगकाँग डॉलर झाले.
आणि एक युरो म्हणजे नाईन हाँगकाँग डॉलर्स.
हा
आपण स्क्रीनवर दाखवून देऊ, म्हणजे एक हाँगकाँग डॉलर्स म्हणजे किती इंडियन रुपीज.
हे बघा इथे किती सुंदर सुंदर सोविनियर आहे.
इथे बसेस पण डबल डेकर आहे.
हो ना, हे बघा,
आपल्या इथे ह्या बसेस दिसत नाही.
हे बघा किती सुंदर.
अगोदर मुंबईला ह्या बसेस होत्या.
हो, आता पण आहे. हे बघा.
तो पण कंट्रोल करायचं आपल्याला, जायचं पुढे अजून तिथे घ्यायचे आपल्याला कुठल्या ladies market.
हा हो, Ladies market. चला बाबू, बसायला इथे.
तर ह्या साईडला जे आहे थर्टी डॉलरमध्ये एक आहे, तुम्ही चार घेतले तर हंड्रेड हाँगकाँग डॉलर्सला.
हा, हंड्रेडला. चला.
आमचं बार्गेनिंग ते इथे ऐंशी मध्ये देऊन टाकतो.
हो, नाही भरपूर जण करतात इथे. मी बघितलं आता तुम्ही इथे बघत होते ना शॉपमध्ये, त्या शॉपमध्ये गेले ती त्या बाईला सोविनियर घ्यायचं होतं तर ती बार्गेन करत होती खूप.
आणि इथे एक मस्जिद सुद्धा आहे.
हो, हे मस्जिद आहे. चला चला बाबू. पार्क आहे आणि चायनामधील हे कॉमिक कॅरेक्टर्स आहे बघा, किती छान आहे मुलांसाठी. बरी बेला समोर उभे राहा, तुमचा फोटो घेते छान. बेला इथे उभे राहा असं करून असं. हा मध्ये परी फ्रंट, इथे फ्रंटला, मिडलला मिडलला.
अरे ओला आहे ना ते,
हा तिथेच थांबा. तुम्हाला आम्ही सांगितलं होतं का आम्ही परिबेलासाठी खूप काही गोष्टींना विचार करून ठेवल्या होत्या. तुम्ही हॅलो किटीचं बघितलं, त्यानंतर हाँगकाँगमध्ये हे कार्टून कॅरेक्टर्स आहे, हे पण परिबेलाला दाखवायचं होतं कारण की मुलांना हे जास्त आवडतं, तर त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला इथे यायचं होतं. ते बघा हे दाखवते तुम्हाला, हे छोटंसं पार्क आहे. बेला बघून किती खुश झाली.
इथे वरती पार्क आहे खूप मोठं.
हो,
दीदी हे बघ, काहीतरी छान भेटलं.
कसं बेला? काय काहीतरी दीदी काहीतरी छान भेटलं.
<laughs>
हो, किती छान आहे.
Super girl.
Super का नाही तुला आवडलं का बेला?
Super girl. आजूबाजूला सर्व ठिकाणी मॉल्सच मॉल आहे.
हो ना, मॉल्स आणि एकदम मोठ्या मोठ्या बिल्डिंग.
Felix I P.
इथे समोर मिमी मोर आहे आणि खूप सुंदर सुंदर आणि एकदम एकदम काय म्हणतात मुलींसाठी खूप छान वस्तू दिसतात. आपण बघूया चला. खूप सारे शॉप्स आहे एकदम वेगळे मस्त. थोडी शॉपिंग झाली, परिबेलासाठी काही वस्तू घेतल्या आणि आता पुढे चाललो आहोत. तुम्हाला सांगितलं ladies मार्केट खूप फेमस आहे, तर इथून ते एक किलोमीटर अंतरावर आहेत आणि सगळे शॉप्स पण आहेत, तर ते बघता बघता आपण तिथे पोहोचून पण जाऊ. आणि मनोजच्या खूप असं काही डोक्यात आहे, काय त्यांनी विचार केलाय, काय इथे आल्यानंतर काय शॉपिंग करायची.
हा मतलब पण लेडीज मार्केटमध्ये लेडीजच मिळणार आहे, तिथे काही मिळणार नाही माझं.
हा ते
ऍक्च्युली मला तिकडे मागे स्वॅचच्या शोरूममध्ये जायचं होतं, पण नंतर जाऊ आपण, कारण की हे इथे मे बी सगळे शॉप्स बंद होऊन जातील.
बंद होऊन जाते.
पण हे असे स्टोर्स मला खूप ठिकाणी दिसत आहे, है ना.
ते हाँगकाँग डॉलर एक वेगळे असतात, यू एस डॉलर वेगळे, कॅनेडियन डॉलर ते वेगळे. आणि जेव्हा आपण आपल्याला वस्तू घ्यायची असेल ना, तर आम्ही काय करतो, युरोजमध्ये कन्वर्ट करतो. तेव्हा समजतं ॲक्च्युली ती वस्तू कितीला आहे. कारण की आपण येतो ना तर आपल्याला त्या करन्सीबद्दल एवढं माहिती नसतं. आता आम्हाला कसं पाऊंडबद्दल माहिती आहे, यू एसचे डॉलर आहे त्याबद्दल माहिती आहे, युरोजबद्दल माहिती, कारण की आम्ही तीच करन्सी यूज करतो लक्झमबर्गला. पण जेव्हा तुम्ही इथे येतात ना, इव्हन जपानला, साऊथ कोरियाला, आता हाँगकाँगला, तर आम्ही कन्वर्ट करतो ॲक्च्युली ही वस्तू कितीला आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो ही वस्तू कितीची असेल असं. म्हणजे ते सगळेच करत असतील, पण मी जस्ट माझा अनुभव सांगते. तुम्हाला सांगितलं ना आम्हाला मेन मार्केटला जायचं आहे, पण म्हणून सांगितलं कोमल आपण बसचा पण एक्सपिरियन्स घेऊ. डबल डबल डेकनची बस आहे आणि इथून फक्त आठच पाच स्टॉप आहे, आठच मिनिटं लागणार आहे. आणि परी लगेच म्हणते आपण वरच्या साईडला बसू. आता एटी एटी सेवन नंबरची बस येणार आहे, तर वाट बघतोय आम्ही. आणि हे बस स्टॉप आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी ना असे वेगवेगळे बस स्टॉप आहे, लागूनच आहे. फेरा खाली उतर. बसलो आम्ही वर.
इथून चालत येत होतो आपण. इथे बस स्टॉप
बसने उतरलो, सात आठ मिनिटं लागले आणि बसचा एक्सपिरियन्स खरंच मस्त होता. इतका भारी व्ह्यू दिसत होता.
वरती.
आम्ही फिरतो ना, इतकं भारी वाटतं, आजूबाजूला इतके शॉप्स आहे.
चला,
चला रस्ता ग्रीन सिग्नल आलेला आहे, रस्ता पण क्रॉस करून खूप भारी वाटते माहिती का. आणि जेव्हा प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा येईल किंवा तुमचं येणं झालं ना हाँगकाँगला, तर हा सुद्धा तुम्ही अनुभव घेणार. मला भारी वाटतं. किती शॉप्स आहे ते ज्वेलरीचे, परत वॉचचे, कपड्यांचे, शॉपच शॉप आहे.
शॉपच शॉप आहे
आणि भरपूर लोकांची शॉपिंग सुद्धा दिसते. आणि इथून ladies मार्केट आता स्टार्ट होत आहे आणि गर्दी पण भरपूर प्रमाणात.
Ladies मार्केट.
हो,
म्हणजे इथे लेडीजच्याच वस्तू मिळतात की जनरल वस्तू आहे असं काय?
जनरल वस्तू पण आहे तिथे, सोविनियर काही ठिकाणी हा ladies Market.
पण नाव पडले फक्त त्याला असं ladies market.
I want marshmallow.
चला आता जाऊया मार्केटमध्ये कसं आहे बघूया. आणि इथे हाँगकाँगला जागोजागी इंडियन रेस्टॉरंट आहे.
हे
समोरच बघा पाणीपुरी, मो मो मोमो आहे. Not momos, it's momo.
Okay, momo.
Momo.
Panipuri खायची.
आणि इथे पाणीपुरी सगळे नंतर खाऊया आपण. सगळं आहे बघा.
आणि हे मार्केट मला थोडं दादर सारखं मार्केट वाटतंय.
असं वाटतं की ना आपण मुंबईमध्येच आहे का
इथल्याच वस्तू असतात ना, तिकडे जातात ना विकायला.
हो,
हो, आपण खाऊ पाणीपुरी.
पाणी पुरी.
इकडे मध्ये
हे बघा किती कलरफुल बिल्डिंग्स आहे. कॅमेरात घेतलेले आहे पण बेला तुमच्याकडे.
तुमच्याकडे हे कॅमेरे आहेत बरं का, घेऊ नका.
आणि इथे बॅग्स आहेत.
पण
हे बघा इथे असं सेकंड हँड वॉचेस, एअरपॉड्स या सर्व वस्तू मिळतात. किंवा सोविनियर आहे, बॅग्स आहे. बघा या बॅग्स पण खूप क्यूट आहे. बघा हॅलो किट्टीची बॅग आहे तिथे. आणि ते ब्रँडेड जे बॅग्स आहे, ब्रँडेड जे बॅग्स असतात त्याची कॉपी सुद्धा इथे बघा. हे बघा इथे सुद्धा कॉपी आहे. आणि इथे क्यूट असे टेडी बिअर्स, खूप साऱ्या वस्तू. आणि ते गेमिंग वगैरे ते पण खूप चालतं. खूप साऱ्या वस्तू आहेत त्या सुद्धा इथे. कपडे आहे, टी शर्ट्स आहे. सॉरी, हे बघा इथे टी शर्ट्स आहे हाँगकाँगचे. I love हाँगकाँग. बेलाला बॅग पाहिजे वाटतं का काय?
how much? One ninety. Okay,
चला चला परे.
वन नाईन्टीला नाही ना?
Can I check?
Finally we got
Bless you. आमच्या बेलाने बॅग घेतलेली आहे. क्यूटशी अशी बॅग आहे, कारण की तिची बॅग हारून गेली होती बसमध्ये. मोठं होत आहे, वरती करून घे छोटस.
हा, आपण नंतर ना वरती करून गेलो.
ओके, वाव, किती साऱ्या तू वस्तू ठेवू शकते. बघा क्यूटशी बॅग घेतली.
बाय.
देऊ का माझे पैसे?
हो, तिथे काय ते नेपाळी किंवा इंडियन सॉंग्स आहे.
नेपाळी येते, नेपाळी.
बेला.
बेला थांब, इथे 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 बेला इथे. आपल्याला सोविनियर घ्यायचे ना.
येस.
हे बघा हे शॉप्स आहे, अशा छोट्या मोठ्या वस्तू मिळतात. म्हणजे इथली जी स्पेशालिटी आहे. आणि आम्ही लाफिंग बुद्धा घेतलेला आहे जपानमध्ये ऑलरेडी. दोन टच बेला, ब्लेस you. सर्दी झाली ना. हे बघा छोटे छोटे असे परी बेलाकडे आहे ऑलरेडी. किती क्यूट आहे बघा ना सोविनियर. वा, हे बघा.
आम्हाला घ्यायचं.
Excuse me.
कोमलची इथे खूप बार्गेनिंग चालू आहे. काहीतरी नवीन नवीन गोष्टी शोधल्या तिने.
हा पर्पल वाला घेऊ का मग?
क्यूटशे ते इथे बॅगचे ना किचन आहे. एक प- बेला घे, परी घेते, एक मी घेते.
मला
तुला घेतली एवढी मोठी बॅग?
कलर आता कोणता घेऊ विचार करते.
हो,
इथे ट्वेंटीचे हाँगकाँग डॉलर असे आहे बघा. हे ही ब्ल्यू कलरची, इथे पिंक होते ना, हे ब्ल्यू कलर आहे, पर्पल कलर आहे, ग्रीन कलर पण आहे. आणि तुम्हाला सांगितलं ना, इथे ना थोडीफार आहे ना बार्गेन केली पाहिजे.
थोडीफार नाही, कोमल तर खूपच करते.
<laughs> म्हणजे आणि मला वाटतं जिथे कर म्हणजे इथे माहिती या स्ट्रीटला आहे ना नॉर्मली सगळे बार्गेन करतात म्हणून मी करते. काही ठिकाणी बार्गेन होत नाही, फिक्स रेट असतात, ते पण माहिती आहे. तर आता इथे मला माहिती बार मी बार्गेन करण्यामध्ये खूप चांगली आहे,
कोमलने पूर्ण बॅकग्राऊंड चेक वगैरे करून घेतलं इथलं.
हेच घेतलं.
हो, चला चला, let's go.
तर त्यामुळे मला माहिती कितपर्यंत हे कमी करू शकता ते मला माहिती आहे. हे बघा हाँगकाँगचं ना चार आहे पण.
हो, पुढे बघूया चला. आपल्याला एकच घ्यायचंय तसं ना?
हो, पॉवर बँक आहे ना. ते इथे बघा इतक्या क्यूट आणि सुंदर सुंदर वस्तू आहे. लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी कार्स, लहान मुली असतील तर त्यांच्यासाठी अशा क्यूटशा बॅग्स. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि बघा हे असं शोपीस घरात पण ठेवू शकता. खूप सुंदर सुंदर इथे कप सुद्धा आहे. तुम्हाला दाखवते cups. Hello, how much for this cup?
This one, I sell one hundred one set
Yeah, one hundred one set. Okay, two.
for two. I cheaper for you, okay?
Okay, eighty.
Eighty.
Thank you. चल परी. आणि बघा इतके सुंदर सुंदर बॅग्स आहे ना, लहान मुलींसाठी ते एकदम छान आहे. आणि आणि my husband is coming. हा बेला, don't touch. आणि इथे नॉर्मली ज्या वस्तू आहे लहान मुलांसाठी, छोटे छोटे कॅमेराज, परत पॉवर बँक, हो खूप साऱ्या वस्तू आहे.
मला दिलं हेच आहे.
इथे सुद्धा सोविनियर आहे बघा, खूप सुंदर आणि युनिक वस्तू आहे. बेला ये. आणि इथे तर एकदमच युनिक वस्तू आहे, खूप सुंदर आहे बघा. हे ब्रेसलेट्स आहे, परत इयरिंग्स आहे, इतक्या छान वस्तू ना. बघ इथं बॅग्स आणि हे स्टोन्सचे ना वेगवेगळ्या डिझाईनचं असं लाफिंग बुद्धा बनवलेले आहेत. हे बघा हे छोटे छोटे बॅग्स. बेला बघा काय काय. आणि इथे सुद्धा बघा सुंदर सुंदर अशा वस्तू आहे.
你大得唔得？因為我我支付寶我就未收過，我又
हा बेला, खूप सुंदर आहे वस्तू.
咩？
आणि तुम्हाला एकदम युनिक आणि सुंदर सुंदर हे मोबाईल कव्हर्स आहे ना हाँगकाँगमध्येच येऊन बघायला मिळतील. हे बघा, हे तर किती सुंदर आहे. हे बघा, इतकं भारी आहे ना. आणि डिझाईनच्या वेगवेगळ्या डिझाईनचे आहे इथे. बेला परी तर बघत आहे, त्यांना तर खूप आवडते. बेला इथेच थांब. हे बघा, इथे पण वेगळी वेगळी डिझाईन आहे. हे बघा किती छान आहे. मी घेते दोन दोन एक घेते मी, कारण की अशी डिझाईन तर ना मला कुठेच बघायला मिळालेली नाहीये एवढ्या कंट्रीज मध्ये गेलो तरी. बेला, आणि हे पण किती सुंदर आहे परफ्यूमचं. या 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 वन मिनिट. तुम्ही बघू शकता इथे हाँगकाँगचे सोविनियर सुद्धा आहे, पण हे असे रबर्सचे आहे, प्लास्टिकचे पण आहे आणि दुसरे पण आहे. आणि हे आहे ट्वेंटीचे, ट्वेंटी हाँगकाँग डॉलर. तर इथून इथे जेवढे पण शॉप्स आहे ते दाखवले. आणि ते छोटासा परत रस्ता आहे, पण इथून गाड्या वगैरे काही जात नाही. अगेन तिथून पुढे पण यांना वेगळे जे शॉप्स आहेत ते चालू होतात. आणि इतक्या क्यूट वस्तू आहे. आणि या ज्या वस्तू आहे ना अशा मॉल्समध्ये किंवा अशा खूप अशा स्टोर्समध्ये नाही मिळणार, या स्ट्रीटवरच बघायला मिळणार. आणि मोबाईल कव्हर्स इतके सुंदर होते ते इथेच बघायला मिळणार. अगेन सांगते, पॉवर बँक्स इतके इतक्या क्यूट क्यूट होत्या ना, आणि मला ते बघून इतकं भार भारी वाटलं. मला ना एक पॉवर बँक घ्यायची आहे अशी क्यूटशी, जी नेहमी अशी छोटी राहील आणि मला बॅगमध्ये सुद्धा कॅरी करता येईल. दुसरी आहे ब्लॅकवाली, पण ती खूप हेवीवाली आहे, तर ती नाही पाहिजे मला, अशी क्यूटशी घ्यायची आहे मला. पण एका आणि एका शॉपमध्ये मी ते बघितलं होतं, आता तिथे जाईल मी, पण मनोजच्या येण्याची वाट बघते मी, ते आले का मामे जाऊ. खूप छोट्या छोट्या वस्तू आहे आणि परिबेलासाठी पण मी छान वस्तू घेतल्या आणि मस्त वाटते, क्यूट क्यूट वस्तू घेतले. मला ते एक मोबाईल कव्हर घ्यायचं आहे आणि ते मला खूप आवडलं. पुढे जात
भेटली.
हम्म.
हा, पण तुला ही त्याच्यापेक्षा ही किती छान आहे, सॉफ्ट सॉफ्ट पिंक, आणि तुझा फेवरेट कलर पिंक. आणि तुम्हाला सांगितलंच मगाशी का या वस्तू क्यूट क्यूट इथेच मिळतात, लहान मुलांसाठी पण आणि आपल्यासाठी पण. असं काय वेगळं.
आणि इथे चायनीज कपडे पण मिळतात.
हो, सोविनियर्स पण खूप छान मिळतात इथे. सेकंड हँड पण आहे ना, वॉचचं कलेक्शन आहे बघा इथे.
हे सेकंड हँड आहे का?
हो, सेकंड हँड आहे.
मला ते नकली वाटतंय, फेक वाटतंय.
फेकच आहे ते. ते पॉवर बँक आहे का?
नाही ते हा पॉवर बँकच आहे.
काय ते? I don't. किती क्यूट आहे बघा ना, लॅम्प बघा ना, नाईट लॅम्प.
तुम्हाला कधी दाखवू का? हे बघ. हे बघ, हे बघ.
मी एकदम क्यूटचा मोबाईल कव्हर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम लाईट पर्पल कलर आहे आणि मला असं क्यूटचं घ्यायचं होतं. आणि मी तुम्हाला म्हटलं ना, हे अशा वस्तू ज्या आहेत त्या इथे मिळतात. आणि एक असं म्हणजे हे असं ओपन करून असं पकडून पण बोलू शकतो. तर छान आहे. एक अजून दुसरं पण घेतलेलं आहे.
ते स्टँड पण सारखं यूज करू शकतो असं.
हो, अगं हळू ग.
असं
हा, पहिले बेलाला सगळं समजून घेतलं.
<laughs> छान छान.
आणि कसं करायचं बेला ग?
असं.
हम्म.
पण आपण आपण काहीतरी दुसरं घेऊ नाही पाहिजे.
हो, आपण दाखवू नंतर, नंतर दाखवू सगळं.
असं करू शकतो.
नंतर दाखव. ओके, परी बेलाने पण भरपूर वस्तू घेतल्या.
अगं मोबाईल नाही त्याच्यात टाकायचं ते. चला आता ना,
आपण खूप जास्त वस्तू घेतल्या.
आता काय जेवणाचं बघायचं का?
हो जेवणाचा भूक लागला.
पाणीपुरी ते पाणीपुरी.
हा, it's okay, will wait.
तर हाँगकाँगमध्ये स्नीकर सुद्धा खूप फेमस आहे आणि मनोजला खूप एक्साय एक्साइटमेंट होती का कधी ते स्नीकर्स बघतो, कारण की खूप चांगल्या क्वालिटीचे असतात नाही का.
न्यू बॅलन्समध्ये आहे मी आता आणि हा पण एक छान वाटला मला. एक दुसरा जो आहे तो ते वेअरहाऊसमधनं घेऊन येत आहेत ट्रायलसाठी, तो ॲक्च्युली तो जास्त आवडला मला, पण हा आणि तो मी ट्राय करतो आणि बघतो.
ओके, छान आहे ते. सगळे आले का हाँगकाँगला, मला आवडला. हाँगकाँगला आले का सगळे घेतात शूज. मनोजने घेतले फायनली त्यांच्या आवडीचे शूज.
घेतले एक कसं तरी कोमलकडनं रिक्वेस्ट करून.
हो का, काही पण.
आणि इथे शूज का स्वस्त आहे? कारण की इथे टॅक्सेस लागत नाही आणि त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे की रिफंडचे मग झंझट नाही आपल्याला.
हो हो
चला, आता खूप झालं शॉपिंग, आता काहीतरी जेवण करूया.
हो. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे, भरपूर जण इथे येतात ना तर ब्रँडेड बॅग सुद्धा घेतात, कारण की इथे थोड्या स्वस्त मिळतात, टॅक्सेस नाही लागत आणि स्वस्त असतात, त्यामुळे भरपूर जण येतात मग ब्रँडेड बॅग सुद्धा घेतात.
स्वस्त प्लस टॅक्सेस नाही.
हाँगकाँग त्याच्यासाठी सुद्धा खूप फेमस आहे.
तिथे काहीतरी लाईट शो आहे हा?
हो ना, मी बी माहित नाही काय आहे, पण ते लाईट दिसते वरती. एक महाराष्ट्रीयन दिसले आणि आम्ही मराठीत बोलत होते ना ते पण.
हो, it's okay.
हलकासा परत पाऊस यायला लागला आणि आम्ही टॅक्सी बोलवलेली आहे. पाच एक मिनिटात टॅक्सी येईल. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.